मालमत्ता करवसुलीसाठी बँड बजाओ मोहीम करण्यात आली. येवला नगरपालिकेच्या वतीने ही करवसुलीची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. येवला नगरपालिकेच्या वतीने करवसुली मोहिमेअंतर्गत मालमत्ता कर, पाणीपट्टी, गाळा भाडे, जागा भाडे अशा थकबाकीदारांच्या घरासमोर मालमत्तेसमोर बँड वाजवण्याची मोहीम सुरू करण्यात आली. मुख्याधिकारी किरण देशमुख यांच्या मार्गदर्शनानुसार ही मोहीम सुरू करण्यात आली आहे.
आपण आपल्याकडे बाकी असलेली माहे मार्च दोन हजार चोवीस अखेर देय असलेली घरपट्टी, पाणीपट्टी यांचा भरणा करून नगरपरिषदेस सहकार्य करावे. अ, सद्यस्थितीत आपण बघू शकता की जे थकीत मालमत्ता धारक आहेत, नळ कनेक्शन धारक आहेत, त्यांचे नळ कनेक्शन खंडित करणे, अ, मालमत्ता अटकावणी करणे इत्यादी कारवाई नगर परिषद मार्फत सुरू आहे. तसेच थकीत मालमत्ता धारकांसमोर आपण बघू शकता की ढोल बँड पथकही अ, बजावणी करत आहोत. तरी परत एकदा आपल्या माध्यमात अ, मार्फत सर्व नागरिकांना सहकार्य क- करावे व मालमत्ता कर, पाणीपट्टी इत्यादींचा भरणा करावा, हेच नम्र आवाहन आमचं.
येवला नगर परिषदेमार्फत घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुली मोहीम चालू आहे. बरेच अ, थकबाकीदार आहेत. घरपट्टी आणि पाणीपट्टी त्यांनी लवकरात लवकर भरावी आणि अ, नगरपालिका प्रशासनास त्यांनी सहकार्य करावं, हे मी सर्वांना आवाहन करतो.